हे गाईज, नमस्कार सगळ्यांना. कशात सगळे? मी पायल, माझ्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर गाईज, आम्ही खूप दिवस म्हणजे एक वर्ष झालं, हां एक वर्ष झालं आमचा घरी केलेला मसाला संपलाय. नाही, हां एक वर्ष आधी केला होता तो, आता संपलाय मसाला आमचा घरचा. तर आम्ही करणार आहे परत घरी मसाला, जो आम्ही डेली म्हणजे डेलीच्या जेवणामध्ये यूज करतो तो मसाला करणार आहे. आणि मी म्हटलं आता चला मसाला करणारच आहे, तर त्याची रेसिपी म्हणजे आमच्या पद्धतीचा मसाला, साधा सिंपल तुम्हाला पण दाखवू. तर गाईज चला तुम्हाला दाखवते ह्या ब्लॉगमध्ये की आम्ही घरी मसाला कसा बनवतो. तर त्याच्या आधी भरपूर काम आहेत, पहिले तर आपण खाली जाऊ आणि घरची थोडी साफसफाई पण करायची आहे. तर बघू आता मसाला आम्ही किती वाजता करायला घेतोय त्याच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला दाखवते पुढे मी. आता मी जाते खालच्या रूममध्ये म्हणजे किचनमध्ये आपल्या. तर बघू काम चालू आहेत आमचे आता. हे मम्मीला आलाय माशाचा वास. ह्यात मासे होते ना, आता मी टाकून दिले इथं. 2-3 दिवसाचे होते म्हणून फेकलेत जरा, पण मम्मीला असला वास आलाय त्याचा,
माझं डोकं दुखायला लागलंय ग बस.
आणि माझ्या हाताचा पण वास येतोय लय घाण. तर जरा वास घे माझ्या हाताचा. आई गं. लय डेंजर वास आला ना, एवढा नाही तुम्ही तर वास. एक नंबर वास येतोय माझ्या. काय एवढं जास्त येत नाही आणि नसलं येतं. जरा हे घासा.
धर रे पाहिजे मोबाईल.
धर ना तू आता.
नाही ना, धर, जाऊन दे मला बाहेर.
देवा, डेंजर वास आलाय गेला.
नाही नाही.
प्रतीकच्या नाकाला बोट लावलं.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
आता तुझ्या नाकातला वास नाही जाणार.
अरे यार जा.
धर लवकर. धर, पटकन दिरकून दे कुठं तरी.
मम्मी
मोबाईल दे टाकायला.
धर लवकर.
जा टाकून ये तेवढा कचरा. जा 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 जा.
जा तिकडं, जाऊन दे मला सोड. हे नास नास करते नुसती पाहिली माशांचा.
ए 2-3 असत,
4 दिवस झाले मासे फेकून खाऊन टाकायचं ठेवलं तसेच. दरवेळेस मासे आणती ठेवती आणि ते फेकून देते आत.
2-3 असत. नाही काय
खात नाही काही नाही. तिची मम्मी म्हणती माझ्या पोरीला खायला नाही भेटत, द्या 10 दिवसाचे मासे एकदमच.
घे मग, घे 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 मग, घे वास घे मग, वास घे हातात.
घ्या तुमची पोरगी अशी नास नास करती, नास करते आणि मम्मी म्हणते तिची खायला भेटत नाही मासे खा.
धर वास घे मग हाताचा.
चल तिकडं खायचं 2 दिवसाचं खायचं तर
घे ना घे ना वास. काय नाही, फक्त 4-5 मासे राहिलेले. का आता मम्मी बोलली की 4-5 आहेत, तर 4 दिवस झाले ना, मग आता तू नको खाऊ मासे, टाकून दे.
4-5 मासे कमी झाले का?
हाँ, ये कर लो पहले.
अपने पास बहुत मच्छी है, फेंक देने का, थोड़ा सा खाने का, बाकी का नहीं खाने.
लोक असले का शिवतील कमेंटमध्ये, द्या दोन चारला. दोन चार चांगले चांगले द्या.
नाही, तसं काही नाही. खराब झालेले मासे कोण खाणार म्हणून फेकून दिले ते, कारण की यांनी नाही खाल्ले, वेळेवर नाही खाल्ले यांनी.
खराब का झाले? वेळेवर नाही खाले म्हणून. तुझी मम्मीने तुला दिलं ते मासे.
अरे खाऊन खाऊन तू दमलास की बाबा.
लास्ट वाटत नाही. दोन मासे दिले ते पण खाऊन खाऊन दाबला करायला लागले. तेवढे प्रॉन्स बिर्याणी खाल्ली.
घे मग घे. आता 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 मेरे नाक को लगेगा तो तेरे मुंह में मेरे दो उंगली डालूंगी ये वाले. हा आंबे दिसतात त्यात. तर जा आता कचरा टाकून ये दुसरीकडे. सकाळपर्यंत, सकाळी येते ना कचऱ्यावाली, तर सकाळपर्यंत
काय आता?
कचऱ्याचा वास नाही घेऊ शकत म्हणून आताच टाकून येतोय.
काय? हा.
तर माझं खालचं काम सगळं, खालच्या घरातलं काम सगळं उरकून झालंय. आता मी वरच्या घरात आली आहे आणि आता मला वरचं सगळं आवरून टेरेसवर जायचं आहे, कारण की मम्मी टेरेसवर गेली आहे. मिरची निवडती वाटतं. काय करते मम्मी?
हम्म?
काय करते मम्मी?
मिरची हे करायला लागली, वाळवती.
मिरच्या हे करायला लागली, मिरच्या हे करायला लागली, वाळवतीये. <laughs> तर बघू आज आम्ही काय काय करणार आहे मिरचीचं. पटकन काम आवरते आणि लगेच मी पण जाते टेरेसवरती.
म्हणजे आंबेमुळे फरक आहे.
हे बघा मी टेरेसवर आले, मम्मी बसली मिरच्या. ते काय काय करते मम्मी? हे हे असं त्याचा दांडा तोडती तोडती तोडती.
निवडती मिरच्या.
कुठे गेलं ग बाई? फोकस नाही होईना.
ये अमेरिकेतून आली, हिला माहित नाही का?
माहिती आहे पण त्याला काय बोलतात ते नाही माहिती.
दांडा, दांडा म्हणतात, दांडा.
दांडा, मिरचीचा दांडा,
दांडा म्हणतात, दांडा. ऐका, दांडा म्हणतात ह्याला. ह्याला आहे ना दांडा म्हणतात. हे मिरचीची देठाला आहे ना दांडा म्हणतात.
बघ, बोलता बोलता सांगितलं त्याला मिरची देतो म्हणतात.
हा, मिरचीच्या देठाला दांडा म्हणतात.
दांडा.
ऐका,
ऐकलं का?
तिथं कांदा वाळत टाकलाय मम्मीने मसाल्यासाठी.
आज सुट्टी घेतलेली आहे, त्यामुळं आज सगळे काम करणार आहेत. आता तिसरा व्लॉग ह्या आणि तिसऱ्या व्लॉगमध्ये पण माझा सेम शर्ट दिसतोय, तर असं काही समजू नका की माझ्याकडे एकच शर्ट आहे.
ज्या ज्या दिवशी आम्ही व्लॉग करतो त्या त्या दिवशी हा हा टी शर्ट घालतो.
एकाच कलरचे सगळे शर्ट आहेत.
नाही.
नाही,
हे दोन शर्ट एकाच कलरचे आहेत.
आणि असं समजू नका की इकडे घे, असं समजू नका की आम्ही रोज व्लॉग बनवतो म्हणून. तर व्लॉग दोन तीन दिवसानंतर आम्ही व्लॉग बनवतो, त्यामुळं.
हा याचे कपडे जरी एक असले तरी माझे वेगळे असतात,
हे जे कपडे कपडे भरून कपडे आहेत, पण त्यांना कपडे घालवायचा कंटाळा येतोय.
घालत नाही आम्ही
अरे घर का काय कपडे घालून बसेल तसं घरी? बाहेर गेलं तर ठीक आहे बाबा, बाहेर काय काम बिम असेल तर गेलं तर ठीक आहे बाबा, कपडे घालतो.
घरी.
कचरा लगेच सुकणीत भरायला आणायचं होता सुकणीत.
मसाल्याला कोणत्या कोणत्या मिरच्या आणल्यात सांगा आता.
ही कोणी काश्मीरी मिरची आहे, ही शंकेश्वरी.
ही काश्मीरी मिरची आहे, ही कलरसाठी है ना. हा,
ही शंकेश्वरी मिरची आहे.
ही शंकेश्वरी, ही कशासाठी?
ही याला शंकेश्वरीला चव असते.
हे चवसाठी. ही बघा ती तिखटवाली मिरची ही.
आणि ती लवंगी मिरची तिखट.
दाखवते थोड्या वेळात.
तर काय आलं, आम्ही मम्मी आणि मी गेलो होतो दोघं जण बाजारात. आपल्या ज्या जसं तुम्ही राशनचा ब्लॉग बघितला असेल ना, त्या ब्लॉगमध्ये तिकडे गेलतो आम्ही बालाजीमध्ये हे करायला,
बालाजी दुकान.
हे करायला.
मिरची आणायला. तर तिकडे गेल्यावर तर गेलेच पण तिथलं कामगार एक पोरगा आलं तर आम्ही राशन भरायला गेलो तेव्हा.
हा.
म्हणजे आज नाही ब्लॉग बनाएंगे? मी म्हणलं आज नाही बनाएंगे, आज छोटा राशन घेऊन काय.
त्यांना ब्लॉग मध्ये दिसतात तर त्यांना मजा वाटते. आम्ही ब्लॉग मध्ये
तर काल पण आम्ही परत गेलो मम्मी आणि मी मिरची आणायला.
मिरची आणायला.
तर तिथले दोन माणसं आमच्याकडे बघून, हा ओईची ना व्हिडिओ बनाते, व्हिडिओ बनाते. मी म्हणलं का हो, मी विचार डायरेक्ट का हो काय आलं नाही, तो म्हणला ते माणूस त्यांनी ना म्हणला तुमचा ब्लॉग डायरेक्ट टीव्हीला लावला होता बघायला.
<laughs>
त्यांनी डायरेक्ट टीव्हीला ब्लॉग लावला होता आपला आणि त्यांनी सबस्क्राईब केलं सगळ्यांनी, सगळे ब्लॉग बघतात आणि सगळे बाहेरची पोरं आहेत, त्यांना मराठी कळत नाही.
बालाजी बालाजी दुकानमधले.
हां, त्यांना मराठी एवढी नाही का, म्हणजे राजस्थानी सगळे, तरी आपला ब्लॉग बघतात, सबस्क्राईब करून ठेवलं त्यांनी चॅनल. तिथं आणि अजून एक किस्सा झाला होता, पाहिलं मी गेलो होतो तेव्हा, असं आम्ही रेकॉर्ड नाही करत ते गोष्टी. एक लहान पोरगी आलं तिथे मम्मीला घेऊन, ते पण ब्लॉग बघतात की नाही का
हा, ती लय मोठी फॅन होती.
पायल ताई पायल ते. मग ती पोरीनी त्या मम्मीला सांगितलं की पायल आली तर पायल आली म्हणून. मग ती मम्मीला घेऊन आली आणि ती मम्मी रस्ते पायल पायल वर आली. मग तिथं बॉल लागलो आणि ती आम्ही कोकणाचा जो ब्लॉग केला होता ना त्या ब्लॉगमध्ये जी मैत्रीण आहे शेजारी राहिलं ते, त्यामुळे त्यांनी आपला ब्लॉग बघितला आणि ती पोरगी लहान पोरगी ती आधीपासून पायलला फॉलो करते, त्यामुळं सगळं असा विषय.
माझ्या मैत्रिणीच्या घराच्या शेजारी राहतात. फॉलो कर.
पण आपण ते आपला कॅमेरा कंटिन्यू चालू नसतो म्हणून आपण तसं काही घेत नाही व्हिडिओमध्ये. असे भरपूर इन्सिडेंट होतात भरपूर ठिकाणी, पण आपण ते घेत नाही कॅमेऱ्यामध्ये.
म्हणून तर आमचे रोजचे ब्लॉग येत नाही, कारण आम्ही हर गोष्टीला कॅमेरा नाही लावत.
जर काय असेल करणार असेल तेव्हाच आम्ही व्हिडिओ करतो.
हां, आमचं कसं असतं काय तर आपण करायचं आहे वेगवेगळी गोष्ट तर दाखवू चला आपण ब्लॉगमध्ये. अजून तर आपण असं डेली ब्लॉग म्हणून नाही चालू, जेव्हा डेली ब्लॉग चालू करू तेव्हा मग बाकी बाकी बारीक बारीक गोष्टी, असं झालं मग तसं झालं, त्या बोलण्यात मजा येते. आपण अजून डेली ब्लॉगर नाही आलो, आपण कधीतरी ब्लॉगर आहे, कधीतरी दिवसाआड ब्लॉगर आहे आपण.
कधी होणार डेली व्लॉगर? डेली व्लॉगर कधी होणार आहे?
जेव्हा आपल्याकडे डेली रुटीनला काही ना काहीतरी काम असेल तेव्हा आपल्या झालं की.
अरे ह्याच्यात
<laughs> हे तुमच्या मिरच्या तिथे फेकल्या, पिशवीत भरायचे होते तर तिकडे मम्मीच्या इथे फेकतोय.
कसं उलट काम करतोय.
तर आपलं डेली रुटीन कधी चालू होईल, तर आपलं जेव्हा डेली काम चालू होईल. जसं की आज तुम्ही आमचं काय कुठला व्लॉग बघितला रे?
कधी होणार आहे?
हां, जयंतीचा व्लॉग बघितला असेल ना, तुम्हाला सांगितलं असेल जयंतीचा व्लॉग ज्यांनी ज्यांनी बघितलं नाही तुम्ही बघा, त्यात तुम्हाला कळेल आपलं काय काम असतं ते. ते काम चालू होईल डेली रुटीनला तेव्हा डेली रुटीनचे व्लॉग घेतील.
येस.
ज्यांना ज्यांना प्रश्न पडलाय की बाबा Pratik काय काम करतो, त्यांनी जयंतीचा व्लॉग बघा, जयंतीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल.
Pratik काय काम करतो?
मी सांगणार नाही.
ती बारीक बारीक देते त्या सगळी साईडला उचलून टाक, नाही तर सगळी मिक्स होतील. नुसती देठ उचलून टाक, बिया नको टाकू.
हे बघा, आता ही डेंजर वाली मिरची घेतली आहे तोडायला आणि पहिलीच नाकात गेली. कसं वाटतंय या मिरचीने?
नशीब नशीब असं काय का बोलता बोलता तोंडाला हात नको लागायला.
नाही तर काय, तोंडाला हात लावला तर दिवसभर तोंडाच्या आग होईल.
ही लवंगी आहे.
लवंगी लवंगी.
पायलची मैत्रीण आहे.
माझी मैत्रीण ती.
डुप्लिकेट मी ती चारा चारा करते.
तीन प्रकारच्या मिरच्या घेतल्यात. आता ही पण ह्यातच टाकणार आहे. ती वेगळी ठेवली फक्त ही. आता ही पण दांडा काढून ह्यात टाकायची.
दांडा काढून देठ देठ.
हे बघा काही, आता पप्पा आलेले आहेत.
नाही खोडणार कशाला इथे?
अरे माझ्या हात हे झालेत का नाही सगळे?
काय झालं तुमच्या हाताला? पप्पा नाटक करायला लागले ते.
खोबरं कोणी किसले?
अरे.
तुम्ही किसले का खोबरं?
हाताला तिखट नाही लागत इथं.
माझे लागले हाताला, हे काय, हे बघ, सगळीकडे हे झालंय.
हे बघा, सासू सासऱ्यांची भांडणं बघा. हे म्हातारा वयात अशी भांडणं करायला
एक अर्धा तासात होईल.
ते व्लॉग असली म्हणून पप्पाने कल्टी मारली.
हा, ब्लॉग आहे म्हणून पप्पा नाही येते. या लवकर आता वरती. हे बघा, सगळे मिळून मिरच्या करायला लागले तर मिरच्या झाल्या आमच्या अर्धा तासात.
तुला कोणाला म्हणतो?
एवढ्या मिरच्या टब भरून. पप्पांनी तर काय एवढं एक पिशवीतलं केलंय फक्त. पप्पांनी लय थोडंसं केलंय आणि मम्मीने बघा काय खायला आणलंय. एक बाई आली होती. तर चला गाईज, या ब्लॉगमध्ये खूप गप्पा गोष्टी झाल्या. तर आता आपण भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज बाय बाय. आजसाठी एवढंच होतं. बाय बाय गाईज. असेच ब्लॉग बघत जा, लाईक कमेंट शेअर करायला अजिबात विसरू नका. Bye bye.